लातूर शहर महानगरपालिकेत पैशांची बंडल समोर ठेवून अनोखं आंदोलन. लातूर शहर महानगरपालिकेतील अग्निशमन विभागात कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचा दावा करणाऱ्या माहिती अधिकार कार्यकर्त्याला माहिती अधिकारात माहितीच देण्यात येत नव्हती. वेळोवेळी उडवाउडवीची उत्तरं देण्यात येत होती व तसेच लातूर शहर महानगरपालिकेत पैसे दिल्याशिवाय कोणतीही माहिती मिळत नाही असं मत सर्वसामान्य लोकांचं झालंय. त्यामुळे पैसे घ्या पण माहिती द्या असं म्हणत माहिती अधिकार कार्यकर्ते माधव सूर्यवंशी यांनी थेट मनपा अधिकाऱ्यांच्या दारातच पैशांची बंडल समोर ठेवत अनोखं आंदोलन करून अग्निशमन विभागात झालेल्या पैशांच्या अपहाराची माहिती मागितली आहे. दरम्यान पोलिसांनी त्यांना कारवाईसाठी ताब्यात घेतलंय.
तर मी 11/3/25 रोजी मुख्य लेखापरीक्षक यांना तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोस्ट ऑडिट करण्यात आलेली आहे. 18/7/25 रोजी पोस्ट ऑडिट करण्यासाठी एक दोघांची नियुक्ती केली होती. त्यामध्ये 50 लाख रुपये रिकव्हरी निघालेली आहे आणि अर्जदाराला त्या रिकव्हरीची कॉपी द्या म्हणून मी यांना 8 दिवसापासून म्हणतो, यांनी मला कॉपी देत नाहीत. म्हटलं पैसे घेऊन मला कॉपी द्या अर्जदाराला. त्यासाठी मी उपोषणाला बसलो इथं.
आज काय आंदोलन केलं इथं?
आज मी पैसे घेऊन मला कॉपी द्या अर्जदाराला एक कारवाई केलेली, या मागणीसाठी मी इथं पैसे घेऊन आंदोलन करत आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.